मालकाची जान, बैलगाडा शर्यतीचा मान. रामोशीवाडीतील हिंदकेसरी महाद्या बैलाचा 12वा स्मृतिदिन साजरा. बैलगाडी शौकीनांचा लोटला जनसागर. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुका म्हटलं की येथील गावजत्रा आलीच. बैलगाडा शर्यत, कुस्ती, देवांचे बगाडं अशा पारंपरिक खेळ पद्धतीमध्ये तालुका प्रख्यात आहे. अशाच बैलगाडा क्षेत्रात तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणाऱ्या बैलगाडा क्षेत्रात नावाजलेला बैल हिंदकेसरी महाद्या. बैलगाडा म्हटलं की महाद्या बैलाची बारी आठवते. मात्र आता या बैलाची घाटातली बारी बैलगाडी शौकीनांना पाहावयास मिळत नाही, कारण की 12 वर्षांपूर्वी आजच्या दिवशीच या बैलाचा मृत्यू झाला आहे. दरवर्षी रामोशीवाडी येथील ग्रामस्थ एकत्रित येतात आणि महाद्याचा स्मृतिदिन साजरा करतात. यावर्षीचा 12वा स्मृतिदिन रविवारी दुपारी 12 वाजता साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास राज्यभरातून बैलगाडी शौकीन उपस्थित राहिले होते. संपूर्ण गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. महाद्या बैलाच्या जाण्याने बैलगाडा शौकीनांवर शोककळा पसरली, ती 12 वर्षे कायम आहे. चिमणगाव विकास सोसायटीचे चेअरमन शंकरराव मदने यांचा हा बैल होता. हा महाद्या बैल कसा पळतो व फायनलमध्ये इतर गाडा मालकांच्या आतून 1-2 सेकंदाच्या फरकाने कशी आतून बारी हाणतो हे पाहण्यासाठी बैलगाडा शौकीन हजारोंच्या संख्येने थांबायचे. मात्र अशा या महाद्या बैलाचा 12 वर्षापूर्वीच मृत्यू झाला. महाद्याची ओळख ही फक्त सातारा जिल्ह्यापुरतीच मर्यादित नव्हती, तर राज्यभरात तो प्रसिद्ध होता. त्याचा चालण्याचा, पळण्याचा रुबाब काही औरच होता. महाद्या बैलाच्या जाण्याने मालकासह कोरेगाव तालुक्यातच नव्हे तर राज्यभरातील जुन्या जाणत्या बैलगाडी शौकीनांना मोठे दुःख झाले. सातारा हा सर्वात जास्त बैलगाडा शर्यत असणारा जिल्हा म्हणून संपूर्ण देशभरात ओळखला जातो. प्रत्येक महत्त्वाच्या गावात असणाऱ्या यात्रा जत्रांमध्ये बैलगाडा शर्यती घेतल्या जातात. त्यात अनेक बैलगाडा मालक आपल्या आवडत्या बैलाला या शर्यतीत उतरवतात. मुलाप्रमाणे शेतकरी आपल्या बैलाचा सांभाळ करतो, सर्व गोष्टी त्याच्या मुलाप्रमाणे करतो. मात्र अनेक शर्यतींमध्ये आपल्या मालकाची मान गर्वाने उंचवणाऱ्या महाद्याची 12 वर्षांपूर्वीची एक्झिट सर्वांच्या मनाला चटका लावून गेली आहे. शर्यतीसाठी बैल तयार करायचा असल्यास त्याच्या देखणेपणावर जास्त काम करावे लागते. त्याला वेळेवर खुराक देणे, त्याला वेळेत धुवून काढणे आणि त्याची शरीरयष्टी धिप्पाड आणि देखणी करण्यासाठी दररोज सराव आवश्यक असतो. शर्यतीमध्ये देखण्या बैलाला मागणी असते, तर किताब पटकावलेल्या बैलांचा मान मोठा असतो. महाद्या हा त्यापैकी एक होता. सर्वोच्च न्यायालयाने बंदी घालण्यापूर्वी बैलगाडी शर्यत हा फार चर्चेत नसलेला विषय होता. त्या दरम्यान शंकरराव मदने यांनी आपल्या सासरवाडीतून डिस्कळ जवळील चिंचणी गावातून खोंड आणून तयार केला होता. महाद्याने आपल्या उभ्या आयुष्यात 1000हून अधिक शर्यतीत भाग घेतला. त्यामध्ये 500पेक्षा अधिक ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला. महाद्या हा एकेकाळी बैलगाडी शर्यतीतली शान होता. शर्यत पाहण्यापेक्षा महाद्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होत होती.
12 वर्षांपूर्वी त्याचे निधन झाले. कुटुंबातील एक सदस्य या नात्याने मदने कुटुंबियांनी सर्व विधी आणि सोपस्कार पार पाडले. त्यानंतर त्याची समाधी घराच्या अंगणात बांधली. दरवर्षी त्याचा स्मृतिदिन साजरा केला जातो. मान्यवर कीर्तनकारांचे कीर्तन होते आणि दुपारी 12 वाजता फुले टाकण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर उपस्थित लोकांना जेवण दिले जाते. गेली 12 वर्ष हा कार्यक्रम अखंडपणे सुरू आहे. या कार्यक्रमास राज्यभरातील नामांकित बैलमालक आणि बैलगाडी शौकीन उपस्थित असतात. यावर्षी देखील मोठा जनसागर उसळला होता. यावर्षी चिंचनेर समदनिम येथील हरिभक्त पारायण उमेश महाराज किर्दत यांचे कीर्तन झाले. त्यानंतर असंख्य बैलगाडी शौकीनांनी फुले टाकत महाद्याला श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमास बैलगाडी क्षेत्रातील आनंदराव मोहिते, तानाजीआप्पा पाटील, देवदत्त पाटील, रामभाऊ पाटील, रामभाऊ शेलार, श्रीरंगभाऊ सापते, विजय जाधव, माणिक वाघमोडे, विजय जवळकर, हिंदूराव मदने, तानाजीराव मदने, डॉक्टर भीमराव भुतकर, अर्जुन कुंभार, शिवाजी शिरतोडे, सरपंच केशव मदने, नंदलाल बुधावले, किसनराव घाडगे यांच्यासह प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.
रामोसवाडीकरांचा महाद्या आणि या महाद्याचा आज 12वं पुण्यस्मरण. एक तप पूर्ण झालं. मालकानं या बैलाच्या स्नेहाप्रती सलग 12 वर्ष पुण्यस्मरण सोहळा आयोजित केला आणि आजचा हा 12वा पुण्यस्मरण सोहळा हरिकीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाला आणि या सातारा जिल्ह्याचं भूषण हरिभक्त परायण आदरणीय उमेश महाराज किर्दत यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं आणि या शंकरराव मदने आणि समस्त ग्रामस्थ रामोशीवाडी यांच्या वतीनं प्रथमतः हरिभक्त परायण उमेश महाराज किर्दत यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी महाराजांना विनंती करतो की आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या पुढे यायचंय, फोटोग्राफर पुढे या. बरं, दोघांच्या वतीनं अगोदर चेअरमन साहेबांचा घेऊया. ठीक ना भूतो ना चेअरमन आणि त्यांच्या सहभागी होती या दोघांना विनंती आहे आपण या ठिकाणी यायचे. आमच्या महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही, कारण त्याचबरोबर श्रीरंग साप्तेभाऊ यांच्या वतीनं देखील या ठिकाणी दोन्ही सन्मान दोन्ही उभयंतांचा पहिलवान आनंदराव मोहिते रेठरे यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर हरिभक्त परायण उमेश महाराज किर्दत यांच्या शुभ, त्यानंतर श्रीरंग साप्तेभाऊ यांच्या देखील.
इकडे बघा जरा थोडं पाठीमागे.
त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक आदरणीय बैलाबरोबर फायनल केलेला आमचा हा महाद्या या पंचक्रोशीच नाही तर या तालुक्याचं या गावाचं नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं. त्यावेळेला काळ हा मीडियाचा नव्हता, पण आज महाद्या मला वाटतंय आजच्या या कीर्तनाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण कीर्तनाच्या माध्यमातून केलं, त्याबद्दल या मदने परिवाराच्या वतीनं हरिभक्त परायण उमेशजी महाराज किर्दत यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. विकास भाऊ महाराजांचा सन्मान. स्मरणार्थ कीर्तन मला वाटतंय आपल्या भागात हा पहिलाच कार्यक्रम आहे की कीर्तनाचा हा कार्यक्रम झाला. गेली 12 वर्ष कीर्तन होतं आणि त्यानंतर पुण्यस्मरण घरीच होतं किंवा म्हाळाचा पितृपक्षामध्ये तो म्हाळ संपन्न केला जातो, परंतु या बैलाचं गेली 12 वर्ष खरोखर तुम्ही निवडलेला अभंग पण समर्पितच झाला. यानंतर आजच्या या संकीर्तन सेवेसाठी सुंदर असा पकवाज वादन केलं हरिभक्त परायण रोहित महाराज, आपण पुढे यायचं, आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. गायक आदरणीय ऋषिकेश महाराज, त्याचबरोबर दिंडी चालक आमचे, त्याचबरोबर आमचे दिंडी चालक आदरणीय आप्पा. आता बऱ्यापैकी नावं ज्यांची ज्यांची इथे लिहिलेली ती नावं घेतो. त्या महाराज हनुमंत बुवा, जयवंत बुवा, उत्तम महाराज, हरिभक्त परायण सुरेश ड्रायव्हर आज टाळकऱ्यांची भूमिकेत आज आम्हाला बघायला मिळाली, त्यांनी पण आपला सन्मान घ्यायचा आहे. त्याचबरोबर रमेश मदने, त्याचबरोबर छबुताई कोरेगावकर आपण पुढे यायचं आहे. 12 वर्ष ज्यांनी पुण्यस्मरणाने सन्मान केला जातोय. हा, सलग 12 वर्ष पुण्यस्मरणानिमित्त भजनाचा सुंदर असा कार्यक्रम केला आणि मला वाटतंय मागल्या अमावस्येला केला जातोय. त्यानंतर पहिला सणा ते चेअरमन शंकरराव मदने यांचे सासरे कैलासवासी शिवाजी जगन्नाथ जाधव, महाद्याचे मूळ मालक, राहणार चिंचणी डिस्कळ, तालुका खटाव. बाबतीमध्ये महाराजांनी कीर्तनात सांगितलंच या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालायचा. मग त्यामध्ये या ठिकाणी आर्थिक सहाय्य केलं आणि हा महाद्या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दिसू लागला. त्यांच्या कुटुंबियातलं कोण असेल तर त्यांनी या ठिकाणी यायचंय. डॉक्टर आहेत का? अरे वा, लोकाला मनापासून धन्यवाद. त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा सर्वात महत्वाचा घटक, ताई तुम्ही पण या बैलगाडी मालकांना पण पाहता येणार आहे. यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्र करायचं म्हटलं की बैल नुसते असून चालत नाही, त्याला छकडा महत्वाचा लागतो आणि त्या सोपं काम नव्हतं, पण फक्त 15 रुपये आणि नारळ छकड्यावर ठेवल्यानंतर ज्यांनी छकड्याची उपलब्धी करून दिली कैलासवासी जाफर सिकलगार वर्धनगड, जाफर इब्राहिम शेख मालक, 12च्या 12 पुण्य तिथीला या ठिकाणी या महाद्याच्या उपस्थित आहेत. ते कैलासवासी तानाजी यांना, गुरुवर्य तानाजी अण्णा पाटील जिंतीकर त्यांनी या ठिकाणी त्यांना पुढे या. ते आदरणीय तानाजी आप्पा पाटील जिंती. त्याचबरोबर बैलगाडी शर्यत क्षेत्र म्हणलं की अनोळखी माणसाशी ओळख करून देणारा हा आमचा खेळ. आता हे जिंतीचे आहेत. दुसरे आमचे परममित्र पैलवान आनंदराव आप्पा मोहिते रेठरे, ज्यांच्या हिंदकेसरी शाहीरनं आणि राजानं अखंड बैलगाडी शर्यत क्षेत्र गाजवलं
हजार फायनलचं मानकरी येतो बऱ्याच बैल सांभाळून.
आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दांडगा अनुभव आत्ताच्या काळातला असेल तर आप्पांचा आहे. आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रात खरोखर ज्यांचं मार्गदर्शन मिळावं आणि ही बैलगाडी शर्यत पुन्हा एकदा त्याच पटलावर चालावी, ते मार्गदर्शक पैलवान आनंदाप्पा मोहिते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय आदरणीय रामभाऊ पाटील शेने, हिंदकेसरी राजा आणि वाघऱ्या बैलाचे मालक, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर सन्मान होतोय आदरणीय देवदत्त पाटील साखराळे, ज्यांचा राजा आणि पक्षा या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती अधिराज्य गाजून गेला, त्यांनी पुढं सन्मान होतोय आदरणीय पप्पू इनामदार येळगावकर, ज्यांच्या बैजा बैलांना या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं असतील तर पुढे या. त्यानंतर आदरणीय भागवत यशवंत निकम, शंकर बैलाचे मालक मंगळूर चिचणीकर, आपण पुढे यायचं आहे. या सर्व ग्रुपना आपण पुढे यायचं आहे. खानापूर, जिल्हा सांगली. यानंतर या ठिकाणी सन्मान होतोय आदरणीय संजय मदने आवारवाडी, ज्यांच्या माळ्या मोत्या भोवल्यानं या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं, ते संजू भाऊ आपण पुढे यायचं आहे. या पटपट जरा. ससा भावल्या पण प्रधान बैलाचे मालक अण्णासाहेब काळे, या सर्वांनी पुढे यायचं आहे. आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याचबरोबर अक्षय राजेंद्रगिरी सातारा, राजू शेठ आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर या ठिकाणी पुढे यायचंय. त्याचबरोबर सदाशिव भिकवडी हिंदकेसरी बैजा बैलाचे मालक आपण पुढे यायचंय. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सर्वांचे मित्र विजय मेडिकल पुसेगाव आदरणीय अण्णा पण पुढे येतं. विजवांना चंद्या आणि नंद्या बैलाचे मालक असाल इथं तर आपण पुढे यायचं आहे. त्यानंतर आदरणीय अर्जुन कुंभार आपण पुढे यायचं आहे. त्याचबरोबर सोहेल मिस्त्री, त्याचबरोबर शंकर साळुंके आदर्श सचिव कोरेगाव तालुका आपणही पुढे यायचे. त्याचबरोबर ज्यांनी सलग 10 वर्षे एका बैलासाठी टेम्पो दिला, बाबासाहेब बोधे ना, ते आदरणीय बाबासाहेब बोधे आपण पुढे यायचंय. बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जे जे कोणी लाईव्ह बघतायत, जे जे नवीन बैलगाडी मालक आहेत, तर मला वाटतंय हा व्हिडिओ ज्यावेळेला अपलोड होईल त्यावेळेला तुम्ही वारंवार बघा आणि नुसता बघून ऐकून सोडून देऊ नका, तर त्यामध्ये आपल्याला काय बदल करता येतोय का तेवढं बघा. या पुढं पटपट. त्याचबरोबर जमीर मिस्त्री आलेत का? पुढचा सन्मान होतोय आदरणीय बाबासाहेब बोधे टेम्पो मालक. त्यानंतर दशरथ रामराव जाधव ट्रक मालक आपण पुढे यायचंय. यानंतर आमच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी एक भरीव आणि वैभवशाली काम केलं त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यामध्ये हनुमंत वाघमोडे चेअरमन माळशिरस यांनी पुढे यायचंय. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक आदरणीय मानाजी काका घाडगे ललगुणकर काका पुढे या.
त्याचबरोबर हिंदकेसरी पिस्तूल आणि सुंदर बैलाचे मालक हनुमंत वाघमोडे, त्याचबरोबर कैलासवासी पंढरीनाथ जगन फडके या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यांच्या माध्यमातून वैभव संपन्न झालं आणि हे वैभव कायम टिकून राहणार आणि तोपर्यंत या बैलगाडी मालकाचं नाव राहणार ते कैलासवासी पंढरीनाथ फडके यांच्या वतीनं कोण सन्मान घेणार असेल तर पुढे या. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक पैलवान अनिल काळू बुदावले आवरवाडीकर आपण पुढे यायचं आहे. त्याचबरोबर सरपंच सतीश वलेकर उंबरमळे, त्याचबरोबर सर तानाजी वलेकर उंबरमळे, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक ज्यांचा पक्ष आता या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव काढतोय असा पक्षा बैलाचे मालक आदरणीय बापूसेठ जाधव आपण पुढे यायचंय. त्याचबरोबर मोठं मैदान म्हटलं की क्षेत्र हे अनिश्चिततेचा खेळ आहे आणि अनिश्चिततेच्या खेळात मोठमोठ्या मैदानात नक्कीच निश्चितच आता म्हणावं लागेल हा बाजीराव फायनल असतो. या बाजीराव बैलाचे मालक आदरणीय जगदाळे ज्वेलर्सचे प्रोप्रायटर सुजित जगदाळे आपण पुढे यायचंय. त्याचबरोबर काळेश्वर ज्वेलर्स पुसेगाव चिमणगाव, त्याचबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जुने आणि जाणते जॉकी जगू ड्रायव्हर आपण पुढे यायचंय. या महाद्याला मोलाची साथ दिली त्या बुधकरांच्या बाब्याने आणि या बाब्या बैलाचे मालक आदरणीय सतीशराव जगदाळे आपण देखील पुढे यायचंय, आपला देखील पुढे यायचंय. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय विलास नाना जे आता 32 रळाहून या ठिकाणी आलेले आहेत, हे बैलगाडी शर्यत क्षेत्राचं प्रेम आहे. ना कुठलं नातेसंबंध ना कुठलं रक्ताचं नातं, पण नातं तयार झालं असं की कोणत्याही क्षणाला हाक मारा तिथं आवर्जून उपस्थित होत्यात. त्यानंतर शंकर भोसले पाटील व्हाईस चेअरमन जरंडेश्वर आपण पुढे यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे पांडुरंग अण्णा जाधव जळगाव. जळगाव म्हटलं की गुजाबा तात्या आणि आदरणीय कैलासवासी गुजाबा शिवराम जाधव यांचे चिरंजीव आणि चेअरमन यांचे ते गुरुवरी आहेत आणि या कोरेगाव पंचक्रोशीतले एक प्रसिद्ध बैलगाडी मालक त्यांचे चिरंजीव पांडुरंगांना यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यानंतर सन्मान होतोय आदरणीय श्रीरंग सापते व्हाईस चेअरमन जरंडेश्वर कारखाना. यानंतर सन्मान होतोय आमचे मार्गदर्शक आणि आमच्या कुमठे गावचे सुपुत्र संचालक जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना आदरणीय पोपटनाना जगदाळे आपण या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर आदरणीय किसनजी घाडगे MD Jarandeshwar आपण या ठिकाणी यायचं आहे. त्याचबरोबर सावंत मामा सचिव फलटण यांनी देखील पुढे यायचं आहे, यांचा देखील सन्मान होतोय. त्याचबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्र साता समुद्रा पड्याल पोहोचवण्याचं काम युट्यूबच्या माध्यमातून आत्ता झालं, परंतु वाणीच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राच्या काळजाचा ज्यांनी ठोका चुकवला असा महाराष्ट्राचा बुलंद आवाज आदरणीय सुनीलजी मोरे पेडगावकर आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. आपण देखील आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर या कोरेगाव पंचक्रोशीमध्ये ज्यांनी लाखो जनावरांच्यावरती उपचार करून त्यांना संजीवनी दिली ते पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनभुले आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. त्याचबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जुने जाणते
हा, घेते घेते. संजय मधने बनगरखुरी.
घेतला का?
पोपट शेलार एसकर.
त्याच शेलार आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे आपला देखील. त्याचबरोबर आदरणीय पैलवान दीपक केंजळे कटापूर आपण या ठिकाणी यायचंय. त्याचबरोबर सदाशिव आप्पा निकम आप्पा या पुढं आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व संदीप यादव आपण पुढे यायचंय.
इकडे बघा.
त्याचबरोबर 125 फायनल भव्याचं ज्यांनी सारस्थ्य केलं ते या रामोसवाडीचं भूषण होमाजी ड्रायव्हर आपण पुढे यायचंय, आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
चेअरमन विकास सर चुकतील.
त्याचबरोबर सुदर्शन भाऊ आपणही यायचंय. आजचं कीर्तन ज्यांनी या कीर्तनाचं लाईव्ह प्रेक्षेपण केलं त्यांनी या ठिकाणी यायचंय. आमच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रात हे बैलगाडी शर्यत क्षेत्र कधी काय पण घडू शकतं म्हणत असताना याचं प्रत्यय माने या ठिकाणी त्यांचा सन्मान. हा, या ठिकाणी झेंडापंच धनवडे बापू या ठिकाणी असतील तर आपण या ठिकाणी यायचं आहे.
इकडे. कोणच्या?
सत्यवान घोरपडे.
त्याचबरोबर सयाजी ड्रायव्हर रामोशीवाडी, त्याचबरोबर तात्या ड्रायव्हर रामोशीवाडी या चला पटपट या जरा सर्वांनी पुढे या.
पहिला टू व्हीलरचा मानकरी ज्यांचा बैल झाला SK Patil Betawade आणि तात्या ड्रायव्हर रामोशीवाडी यांचा या ठिकाणी सन्मान. 7-12 ना का 9-12? 7-12. प्लॅटिना गाडी पहिली टू व्हीलर जेव्हा आहे
शर्यत शिकवली रेसल पहिल्यांदा सुरुवात.
आणि महाद्याची सुरुवात रेसलने केली ते सयाजी ड्रायव्हर त्यांचा या ठिकाणी सन्मान. त्याचबरोबर सुंदर अशी माजी सरपंच आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र बाळू माने शाळगावकर आपणही या ठिकाणी याचा आपला देखील सन्मान राहिलाय, चुकून राहिलाय ते काय चला.
वामन गायकवाड कोळेवाडी.
त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आणि या कोळेवाडीकर आपण या ठिकाणी यायचंय, आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याचबरोबर आदरणीय हिंदूरावजी साहेब आपणही या ठिकाणी यायचंय, माजी DYSP आणि शंकरराव मदने चेअरमन यांचे थोरले बंधू यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यांनी देखील ते आपण पुढे यायचंय.
केले ते डॉक्टरांची सहकार्यानुसार.
त्याचबरोबर या महाद्याला ज्यांनी पहिलं आर्थिक सहाय्य केलं ते डॉक्टर भीमराव बुतकर आणि त्यांना सहाय्य करणारे ऊर्जालयाचे डॉक्टर नाव
सहकारी मित्र.
सहकारी मित्र त्यांचे आपण या ठिकाणी यायचंय. डॉक्टर त्यांना पुढे पाठवा. हा, या सर्वांनी दोघांनी पण या पुढे. वर्धनगड, त्याचबरोबर शुभम महाराज पाचांगणे, त्याचबरोबर हरिभक्त परायण श्रीरंग महाराज पाचांगणे या जरा पटपट या.
सुरेश कुंभार वर्धन.
सुरेश कुंभार वर्धनगड.
आमचे ज्या माझ्या बैलाची पुण्यतिथी झाली आणि कीर्तन गावामध्ये नंतर रामोशी समाजाच्या गावामध्ये कीर्तनाचा सोहळा झाला दिवाळीला, ते आमचे पहिले स्टारचे गुरु गावचे.
या ठिकाणी या रामोशीवाडी म्हटल्यानंतर नावातच आपल्या लक्षात येतंय की या गावामध्ये रामोशी समाज जास्त आहे आणि त्या रामोशी समाजाचा असलेल्या या रामोशीवाडी गावामध्ये ज्यांनी कीर्तन सोहळा चालू केला आणि एक
त्याच बैलाची पुण्यतिथी झाली.
परमार्थाची ओढ या गावात सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय. आणि आता जर कोण रुपये आपला सन्मान केला जातोय आणि आता सगळ्यांना विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही असं मदने परिवारांच्या वतीनं आपल्याला आव्हान आहे.
छकडेवाले, प्रसिद्ध छकडेवाले, ज्यांनी आतापर्यंत येण्याचे योगदान केलं या ठिकाणी आणि आता सुद्धा 12व्या पुण्यतिथीला ते हजर झालेत, त्यांचा ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा, त्यांचे मित्रमंडळ सहित पुढे यायचं आहे सर्वांनी.
जसं शंकर पुजारी कुस्ती क्षेत्रात समालोचक असतात, तसे बैलगाडी क्षेत्रात आमच्या गावचे सुपुत्र विकास जगदाळे सर यांनी बैलगाडी क्षेत्राचं समालोचन करून एक नवीन ऊर्जा निर्माण केलेली आहे. त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. चला, विकास जगदाळे यांचा सन्मान घ्या. हिरालाल महाराज. विकास सर, इकडे या.
आणि.